पोलिसांच्या तावडीतून पळून गेलेल्या दोन्ही आरोपींना अटक करण्यात अमळनेर पोलिसांना यश आले आहे. अमळनेर पोलिसांनी शहर व परिसरातून चोवीस मोटरसायकली चोरणारे हिम्मत रेहंजा पावरा वय वर्षे बत्तीस व अंबिलाल उर्फ अंबादास बुरड्या खर्डे वय वर्षे सत्तावीस राहणार सातपिंपरी तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांना अटक केली होती. या आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना न्यायालयाने अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली होती. जळगाव कारागृहात जागा नसल्याने आरोपींना नंदुरबार जिल्हा कारागृहात जमा करण्याचे आदेश दिले होते. या आरोपींना नंदुरबार येथे नेण्यासाठी अमोल पंडित कर्डियकर व यशकुमार रवींद्र सपकाळे या दोघा पोलिसांना वॉरंट देण्यात आले. आरोपींना शासकीय वाहनातून नंदुरबार नेत असताना धावडे गावाच्या पुढे हॉटेल नयन समोरून पोलिसांना झटका देऊन पळून गेले होते. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे, सुनील तेली, भूषण परदेशी, अमोल करडईकर, मयूर पाटील यांना तांत्रिक माहिती पुरवत आरोपींच्या शोधासाठी पाठवले. पोलीस पथक तीन दिवसांपासून जंगलात आरोपींचा शोध घेत होते. अंबिलालच्या नातेवाईकांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. अंबिलाल बुरड्या खर्डे त्याच्या बहिणीकडे रंजाने गावात असल्याची माहिती मिळताच भल्या पहाटे पोलीस रवाना झाले आणि अंबिलालला अटक केली. दरम्यान दुसरा आरोपी हिम्मत रेहंजा पावरा हा शिंदखेडा तालुक्यातील चिलाने येथे एक हॉटेलवर असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्यालाही तेथून अटक केली आहे. अमळनेर निवडणूक कामाच्या प्रशिक्षणाला दांडी मारणाऱ्या अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांपैकी सतरा कर्मचाऱ्यांना चोवीस तासाची मुदत देत कारणे दाखवा नोटिसा देण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी निवृत्ती गायकवाड यांनी दिली. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सहाशे एक्क्याण्णव कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता इंदिरा भवनमध्ये आयोजित करण्यात आले होते. सत्त्याण्णव केंद्रांवर निवडणूक सुरळीत आणि पारदर्शी होण्यासाठी कर्मचाऱ्यांना मतदान प्रक्रियेचे सखोल ज्ञान देऊन मतदान प्रक्रियेत चुका टाळण्यासाठी सखोल प्रशिक्षण व ई व्ही एम हाताळणीसाठी प्रशिक्षण आयोजित केले होते. या प्रशिक्षणाला अठ्ठावन्न कर्मचारी गैरहजर होते. त्यातील काहींनी सबळ कारणे देऊन अर्ज दिलेले होते, तर सतरा कर्मचारी काहीही न सांगता गैरहजर होते. म्हणून या सतरा कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या कामकाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे सिद्ध होत असल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील कलम आठ नुसार व लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे चौतीस अन्वये कार्यवाही का करण्यात येऊ नये याबाबत लेखी खुलासा नोटीस मिळाल्यापासून चोवीस तासाच्या आत सादर करावा अशा कारणे दाखवा नोटिसा देण्यात आल्या आहेत.
मुदतीत खुलासा सादर न केल्यास काही एक म्हणणे नाही म्हणून नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असेही निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी नोटिसीत म्हटले आहे. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी निवृत्ती गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश शिंदे, रुपेश कुमार सुराणा यांनी प्रशिक्षण दिले. त्यांना निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके, नायब तहसीलदार ए पी कुलकर्णी, नायब तहसीलदार राजेंद्र ढोले, डी ए धनगर सावंत, प्रदीप पाटील, योगेश संदानशिव, मुकेश काटे, प्रियंका पाटील, विद्या पाटील, महसूल, नगरपालिका व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अमळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी भाग्य आजमावणारे शहर विकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र ठाकूर यांना प्रचारादरम्यान जोरदार पाठिंबा मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वृत्तपत्र क्षेत्रातून स्थानिकांना न्याय मिळवून दिला असल्याने, अन्यायाविरुद्ध कठोर भूमिका घेतली असल्याने ठिकठिकाणाच्या प्रभागातून ठाकूर यांचे जोरदार स्वागत होत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या माघारीच्या दुसऱ्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी चंद्रशेखर देवाजी ठाकूर व नगरसेवक पदाच्या अकरा उमेदवारांनी माघार घेतली आहे. रामचंद्र सपकाळे अठरा अ, संजय उत्तम पाटील पंधरा अ, फरजाना परवीन बी पाच ब, मुकेश बिराडे चार ब, नदीम शेख तेरा ब, हेमंत पवार आठ ब, दुर्गेश पाटील तीन ब, नूतन महेश पाटील दोन ब, मुक्तार खाटीक पाच अ, शशिकला कैलास पाटील पंधरा ब, भाग्यश्री चव्हाण पंधरा ब या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले. अमळनेर चोपडा रस्त्यावरील दमोता माता स्टोन क्रशर येथे चारचाकी वाहनाच्या झालेल्या अपघात प्रकरणी चालकाविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील सिद्धिविनायक कॉलनी भागातील रहिवासी गिरीश पाटील यांनी याबाबत फिर्याद दिली असून त्यात म्हटले आहे की त्यांचा मुलगा शुभम हा वीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता काही कामानिमित्त त्यांची स्कॉर्पिओ गाडी एम एच एकोणीस ए एस सत्तर शून्य दोन खडी क्रशर कारखान्यावर घेऊन गेला होता. तेव्हा तेथील मजूर संदीप पाटील याने लगेच येतो असे सांगून शुभमकडून चारचाकी वाहन घेऊन गेला. तेव्हा त्याच्यासोबत चालक विपुल पाटील होता. भरधाव वेगाने गाडी घेऊन गेला असता स्टोन क्रशर आवारातील मुतारीला त्याने जोरदार धडक दिली. यात त्याच्या चालकच्या हाताला दुखापत झाली. सोबतच चारचाकी वाहनाचे सहा लाख नव्वद हजार रुपयांचे नुकसान झाले. गाडीच्या नुकसानीला कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास गणेश पाटील करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील मंगरुळ व शिरूड येथील माध्यमिक शाळेत रोटरी क्लबतर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक अभ्यासक्रमाच्या ॲपचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची दहावीच्या परीक्षेत गुणवत्ता वाढावी, प्रश्न कसे सोडवावेत, अचूक आणि शुद्ध मांडणी कशी करावी याचे ज्ञान अवगत होण्यासाठी प्रत्येकी एक हजार पाचशे रुपयांचे आयडियल स्टडी हे डिजिटल ॲप मोफत देण्यात आले. मंगरुळ येथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालय तसेच शिरूड येथील व्ही झेड पाटील माध्यमिक विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांना हे ॲप देण्यात आले. त्याचप्रमाणे आदर्श नागरिक घडावेत म्हणून चांगला माणूस बनण्याचा संकल्प या पुस्तकांचे देखील वाटप करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा परीक्षेचा सराव चांगला होणार आहे. मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी अशा तिन्ही प्रकारचा अभ्यासक्रम उपलब्ध आहे. शहरी विद्यार्थ्यांच्या बरोबर ग्रामीण विद्यार्थी आणण्यासाठी रोटरी क्लबने हा उपक्रम राबवला आहे. यासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष देवेंद्र कोठारी, सचिव आशिष चौधरी, प्रोजेक्ट चेअरमन अभिजित भांडारकर, कीर्तिकुमार कोठारी, राजेश बेदमुथा, प्रदीप अग्रवाल यांचे सहकार्य लाभले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे अवघ्या पाच वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येप्रकरणी आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी अमळनेर येथे निवेदनाद्वारे करण्यात आली. या थरकाप उडवणाऱ्या घटनेने फक्त जिल्हाच नव्हे तर संपूर्ण राज्याला हादरवून सोडले आहे. डोंगराळे तालुका मालेगाव येथे पाच वर्षीय निरागस बालिकेवर अत्याचार करून तिचा क्रूरपणे खून करण्यात आला. या निर्घृण कृत्यामुळे मालेगाव आणि परिसरासह महाराष्ट्रात तीव्र संताप उसळला आहे. त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यातच संतापाची लाट उसळली आहे. या आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी अमळनेर येथील दी सोनार सराफ असोसिएशन, हस्तशिल्प सुवर्णकार कारागीर वेलफेअर असोसिएशन, सुवर्णकार मित्रमंडळ यांच्यातर्फे उपविभागीय अधिकारी व अमळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले व सदर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सर्व सुवर्णकार बांधव, पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथील आदर्श माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीच्या एकोणीसशे ब्याऐंशीच्या बॅचचा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. तब्बल त्रेचाळीस वर्षांनी पन्नास ते पंचावन्न मित्रमैत्रिणींचा विद्यालयात एकत्रित जमलेला हा सोहळा सर्वांसाठी भावूक क्षण ठरला. या स्नेहमेळाव्यात एकोणीसशे ब्याऐंशीच्या बॅचने विद्यालयातील मुलींसाठी दर्जेदार स्वच्छतागृह उभारण्याचा संकल्प करून सामाजिक बांधिलकीची जाणीव दाखवली. प्रास्ताविक नंदू निंबा भोई यांनी केले. Chairman Deepak Bhosale, engineer Sanjay Patil, P J Deore उपस्थित होते. सत्कार केला.